बापू, निवडणूक तुम्ही समजता एवढी सोपी आहे का?
हे बघ, निवडणूक ही प्रक्रियाच मुळात अ, सोपी नाही, कारण इथं दाखवलं जातं एक आणि असतं एक. आणि आपण आपल्यासारख्या विस्थापित लोकांनी जर राजकारणात यायचं असेल आपल्याला, तर आपल्याला जे करायचं आहे ते ठामपणे करायचं आहे, जे करायचं आहे ते प्रामाणिकपणानं करायचं आहे. आणि आपल्यासाठी निवडणूक सोपी का आहे यामागचं कारण एवढंच आहे की जे निवडणूक लढवणार आहेत प्रस्थापित, त्यांना चिंता ही आहे की आपण पडलं तर कसं होईल. आपलं असं काहीच नाही, आपण जिंकलो तर ताकदीनं काम करू, हारलो तरी काम करत राहू, पण जेवढ्या मोठ्या प्रमाणात जिंकल्यानंतर आपल्याला लोकांची कामं करता येईल तेवढी कामं पडल्यानंतर करता येणार नाही. त्यामुळं आपल्यासाठी निवडणूक अ, एवढी सोपी नाही हे खरं आहे, पण तितकी आवड अवघडसुद्धा नाही, कारण ही निवडणूक प्रस्थापित विरुद्ध विस्थापित असणार आहे. ही विरु- ही निवडणूक एक टेम्पो चालवणाऱ्या चालका विरुद्ध प्रस्थापित घराणा अशी असणार आहे. त्यामुळं आपलं फक्त एवढंच आहे, लढणार आणि जिंकणारच. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.